नमस्कार, रामकृष्ण हरी. शब्दांतरीचे या यूट्यूब चॅनलमध्ये मी कवयित्री सौमा हनुमंत लुकडे आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत करते. जात्यावरच्या पारंपरिक ओव्या आजच्या भागामध्ये मी संतश्रेष्ठ जगद्गुरू तुकाराम महाराजांची पालखी देहूतून प्रस्थान होणार आहे उद्या. त्यानिमित्ताने पालखीच्या ओव्या आपल्यासमोर मी सादर करणार आहे. संपूर्ण ओव्या ऐका. ओव्या आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि अजून जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब करून मला सहकार्य करा. चला तर मग ऐका ओव्या. लाखो जमलेत संत मौजे देहू गावामंदी, लाखो जमलेत संत मौजे देहू गावामंदी, सजविली व पालखी त्याला झुंपलेत नंदी, त्याला झुंपलेत नंदी, त्याला झुंपलेत नंदी, सजविली व पालखी त्याला झुंपलेत नंदी. फुलमाळा पालखीला गंधवाऱ्यान वाहतो, फुलमाळा पालखीला गंधवाऱ्यान वाहतो, विठू नामाचा गजर संत मुखातून होतो, विठू नामाचा गजर संत मुखातून होतो. पालखीत अंतरले, पालखीत अंतरले वस्त्र मलमली छान, केल्या संत तुकोबाच्या पादुका विराजमान, केल्या संत तुकोबाच्या पादुका विराजमान. वाजतो टाळ मृदुंग विना करीतो झंकार, वाजतो टाळ मृदुंग विना करीतो झंकार, बसलेत पालखीत संत तुकोबा ते थोर, बसलेत पालखीत संत तुकोबा ते थोर. बसून व पालखीत सारथी ओढी कासरा, बैल ऐटीत निघाले निघालेत पंढरपुरा, बैल ऐटीत निघाले निघालेत पंढरपुरा. पुढं चालती पालखी मागवार करी मेळा, पुढं चालती पालखी मागवार करी मेळा, फेडी पारण डोळ्याच लक्षवेधी हा सोहळा, फेडी पारण डोळ्याच लक्षवेधी हा सोहळा.
तुकोबाची व पालखी गेली आळंदी गावाला. तुकोबाची व पालखी गेली आळंदी गावाला. संगती व घेण्यासाठी संत त्या ज्ञानदेवाला. संगती व घेण्यासाठी संत त्या ज्ञानदेवाला. एकमेकाला भेटले तुकोबाणी ज्ञानेश्वर. एकमेकाला भेटले तुकोबानी ज्ञानेश्वर. झाला भक्तीचा संगम दे दृश्य देखणे सुंदर. झाला भक्तीचा संगम दृश्य देखणे सुंदर. नदी वाहते भक्तीची खळा खळा इंद्रायणी. नदी वाहते भक्तीची खळा खळा इंद्रायणी. होते पावन अपार संत चरण स्पर्शुनी. होते पावन अपार संत चरण स्पर्शुनी. होते पावन अपार संत चरण स्पर्शुनी. ह्या ओव्या माझ्या स्वरचित आहेत. धन्यवाद.